नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदूळ कुंजराची भाजी अतिशय पारंपरिक पद्धतीनं अशी ही करणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही भाजी अतिशय निरोगी अशी असते. याला काही म्हणजे फवारणी वगैरे काही केलेली नसते, काही नसते. त्याच्यामुळे हे खाण्यासाठी एकदम गावठी भाजी आहे आणि खूप चविष्ट अशी असते. तर आपण आता हे भाजी करण्यासाठी ही भाजी छान एकदम अशी निवडून घेतलेली आहे आणि असं कोवळे वगैरे जे काड्या आहेत त्या अशा घेतलेल्या आहेत आणि चांगली पाणी निथरून घेतलं आहे. पाणी याच्यामध्ये अजिबात ठेवायचं नाही, छान निथरू द्यायचं म्हणजे पाणी सुटत नाही याला. त्यामुळे बराच वेळ झाला मी पाण्यातून काढून ठेवलेली आहे. तर आता इकडं तेल गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. 1-1.5 चमचा तेल टाकलेला आहे. तर तेल गरम झाल्यानंतर हे आपण जिरे आणि मोहरी टाकून घेतो. छान एकदम फुलू द्यायची आपल्याला जिरे मोहरी. छान असा तडतड आवाज आल्यानंतर हे आपण लसूण घेतलेला आहे एक गड्डी पूर्ण असा कट करून घेतलेला आहे, तो टाकतो. त्याला पण छान असं सोनेरी कलरवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर आपण लगेच याच्यामध्ये एक कांदा टाकणार आहे मोठा. असा मोठा मोठाच कापलेला आहे, जास्त बारीक केलेला नाही. याला पण चांगला नरम होऊ द्यायचा. कांदा आपला चांगला तळून झालेला आहे. एकदम आपल्याला सोनेरी कलरवर परतून घ्यायचा नाही, थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपल्याला बस झाला एवढाच. आणि हे 3 हिरव्या मिरच्या आहेत अशा कट करून घेतलेल्या आहेत, ती पण टाकते. त्याला चांगलं 2 मिनिट परतून घ्यायचं. तर हे मिरची पण आपण तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आता लगेच हे भाजी टाकणार आहे. एक पूर्ण पेंडी आहे. तर पलटून घेऊ आपण याला, छान एकदम खालीवर करून घ्यायची.
दिसायला अगोदर दिसते एवढी मोठी भाजी ही, पण शिजून एकदम कमी होते. तर थोडंसं आपल्याला 2 मिनिट असंच परतून घ्यायची आणि नंतर परत अंदाज घेऊन आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकते, अर्धा चमचा मीठ आहे. आणि लगेच आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आहे, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट असं जाडसर वाटून घेतलेलं आहे, ते पण टाकून देते आणि छान परतून घ्यायचं याला पण. पाणी आपण निथळून ठेवल्यामुळे अजिबात पाणी झालेलं नाही बघा, असं बिलकुल पण पाणी बघा तुम्हाला दिसत असेल, एकदम कोरडी आहे, मोकळी एकदम. तर हे अशा पद्धतीनंच तुम्ही पण पाणी छान असं निथळून घ्या आणि मगच ही भाजी करा, नाहीतर थोडं जरी याच्यामध्ये पाणी राहिलं तरी खूप पाणी सुटतं आणि मग भाजी अशी मोकळी होत नाही. त्याच्यामुळे पाणी निथळून घ्यायचं आणि 2 मिनिट आपल्याला फक्त झाकण ठेवून द्यायचं आहे. तर 2 मिनिट झालेला आहे, आपण काढून घेऊ. तर बघा बिलकुल पाणी नव्हतं, आता पाणी सोडलेलं आहे भाजीने थोडंफार. तर आता याच्यामध्येच ही भाजी छान शिजते. तर फक्त 2 मिनिट आपल्याला उलता पलता करायची आहे, मग आपली भाजी तयारच खाण्यासाठी. अतिशय निरोगी अशी भाजी असते ही आणि अतिशय चविष्ट, कमी साहित्यामध्ये आणि एकदम आपली जुन्या पद्धतीची. तर नक्की ट्राय करा. तर हे अशा पद्धतीनं आपली ही भाजी एकदम छान तयार झालेली आहे, एकदम मोकळी फटफटीत एकदम झालेली आहे बघा, बिलकुल असं पाणी राहिलेलं नाही, काही नाही. तर प्लेटमध्ये काढून दाखवते. तर हे अशा पद्धतीनं आपली ही तांदूळ कुंजराची भाजी एकदम पारंपरिक पद्धतीनं आपण तयार केलेली आहे. तर नक्की तुम्ही ही पण भाजी करून बघा, नक्की सर्वांना घरातल्या आवडेल. कारण जसं मेथीच्या भाजीला काही जास्त साहित्य लागत नाही, मेथीच्या भाजीला जसं त्याची अंगचीच चव असते तसंच ह्या पण भाजीचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.